नमस्कार. 3D printing वाटतं प्रत्येकाने ऐकलंच आहे आता, कारण सुरुवातीला आता 10-15 वर्षापूर्वी कुठलाही एखाद्या व्यक्तीचं पोस्टर बनवायचं म्हटलं तर बऱ्यापैकी ते चित्र काढणे, रंगवणे हा सर्व प्रकार होता. परंतु आता 3D प्रिंटिंगच्या माध्यमातनं फ्लेक्स वगैरे जे आहे काहीसे त्रासदायक पण होतात, कारण असं कुठलंच भारतातलं शहर, गाव, तालुका शिल्लक राहिलेलं नाहीये जिथे आपल्याला वाटावी चांगली दिसतायत किंवा नकोशी सुद्धा प्रिंटिंगचे फ्लेक्स सगळीकडे आपल्याला पसरलेले दिसतात. 3D printing आणि कॅन्सर सर्जन चा काय संबंध? तर आता खूप क्लोज रिलेशन आलेलं आहे, कारण त्या 3D प्रिंटिंगचा आम्ही शस्त्रक्रियेमध्ये सुद्धा रेग्युलरली उपयोग करून घेतोय. आपल्याला वाटत असेल की 3D printing आणि शस्त्रक्रिया कशा स्वरूपात रुग्णाच्या फायद्याची असू शकते, तर अनेक वेळेस उदाहरण घ्यायचं म्हटलं तर हाडाचा ट्यूमर, मग तो हिरड्यांचा ट्यूमर असेल किंवा बरगड्यांचा ट्यूमर असेल किंवा हाडांची गाठ असेल, अशा ट्यूमर्समध्ये 3D प्रिंटिंगच्या टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने ज्या हाडाचा भाग आपण काढतोय तो ऑपरेशनच्या आधी CT स्कॅनद्वारे त्याच्या 3D प्रिंटनी नवीन इम्प्लांट तयार करता येऊ शकतो. तितका भाग काढल्यानंतर जेव्हा ऑपरेशन करून समजा एखाद्या रुग्णाचे मी आता रिसेंटली 5 बरगड्या काढल्या आणि त्याच्यावर स्टर्नमचा पण काही भाग काढला, मला माहिती होतं आधी किती काढायचं आहे आणि तेवढाच मी एक टायटेनियमचा इम्प्लांट तयार करून ठेवलेला होता. ऑपरेशन करून आजारग्रस्त भाग काढला आणि त्याला नवीन भाग त्या शेपमध्ये, त्या आकारामध्ये आवश्यकतेनुसार परत जोडून दिलेला. त्यामुळे रुग्णाच्या आजार निघाल्यानंतर जे रिहॅबिलिटेशन किंवा जी रिकव्हरी म्हणतो ती रिकव्हरी खूप फास्ट होऊन जाते. काही महिन्यांपूर्वी आंध्र प्रदेश येथील एका मेडिकल कॉलेजला व्हिजिट करण्याचं निमित्त झालं आणि तिथे इतके सुंदर एक स्मार्ट लॅबोरेटरी बघितली की रुग्णाचा स्कॅन केल्यानंतर त्या रुग्णाचा एका मोठ्या टेबलवरती त्याचा पूर्ण आर्टिफिशियल इंटेलिजन्स जनरेटेड एक इमेज येते आणि समजा मला लिव्हरचं ऑपरेशन करायचं आहे तर मी लिव्हरवरती जर कधी तिथे बोट ठेवलं तर त्या रुग्णाचा लिव्हरचा भाग जास्त प्रॉमिनंट होतो, त्याचा ट्यूमर कुठे आहे ते CT स्कॅनचे इमेजेस त्याच्यावरती ओव्हरलॅप केले जातात आणि ऑपरेशन करताना त्या ट्यूमरच्या बाजूला मला किती लिव्हर काढायचंय, त्याच्या बाजूला कुठली रक्तवाहिनी आहे, त्याच्या बाजूला पित्तनलिका किती लांब आहे आणि ऑपरेशन करताना मला काय काय अडचणी येऊ शकतात हे मी ऑपरेशनच्या आधी सगळं निश्चित करू शकतो. त्यामुळे स्वाभाविक आहे सर्जरी खूप सेफ होऊन जाते. सर्जरीमध्ये ज्या रिस्क ब्लिडिंगच्या वगैरे त्या खूप कमी होऊन जातात, कारण आपल्याला आधीच माहिती असतं की तिथे काय काय असणार आहे. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपल्यापैकी प्रत्येक जणच वापरतोय आता. तो गाडीत बसल्यानंतर जीपीएसच्या स्वरूपात असेल, कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने जीपीएस आपल्याला सांगतं की पुढे किती मीटरवरती कुठला रस्ता आहे आणि तुम्हाला कुठे वळायचं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स सिमिलर स्तरावरती ऑपरेशनच्या दरम्यान आम्हाला सांगू शकतं की किती मिलीमीटर्सवरती रक्तवाहिनी आहे आणि कुठे कुठली पित्तनलिका आहे किंवा आपल्याला ऑपरेशन सेफ करण्यासाठी काय काय काळजी घ्यायची आहे. आता रोबोटिक तंत्रज्ञान हे तर जगभर, it is not the future, already आज रोबोटिक तंत्रज्ञान जगभरामध्ये सिद्ध झालेलं आहे. म्हणजे ज्यांना असं वाटतं की भविष्यात रोबोटिक सर्जरी खूप यशस्वी होईल, मी म्हणेल की जे भविष्यात विचार करतायत ते ॲक्च्युली पास्टमध्ये राहत आहेत. It is already the presence today. Robotic सर्जरीमध्ये सुद्धा आता it is now a possibility की आधीच्या त्या प्रकारच्या शस्त्रक्रिया ज्या हजारो लाखो झालेल्या आहेत, ऑपरेशन करत असताना आपल्या स्क्रीनवरती त्या आधीच्या शस्त्रक्रियेच्या अनुभवाच्या आधारे कम्प्युटर आपल्याला सांगतं की ह्या रुग्णाची रक्तवाहिनी कुठे असणार आहे, मूत्रनलिका कुठे असणार आहे. त्याच्यामुळे आपण सर्जरी करताना एक सेफ झोनमध्ये सर्जरी करतो. एक सर्जन म्हणून आज जवळजवळ 60-65 हजार सर्जरीज केल्यानंतर सुद्धा मी स्वतः मानतो आणि स्वतःला सांगतो की मी अजूनही शिकतोय. आणि ह्या शिक्षणामध्ये रोबोटिक सर्जरी जवळजवळ 1000+ सर्जरीज केल्यानंतर रेग्युलरली मला माझा रोबोट किंवा ती कंपनी माझं सर्जिकल ऑडिट क्रिएट करत असते. त्या ऑडिटमध्ये मला हे लक्षात येतं की कुठल्या सर्जरीमध्ये मी कुठे लेट झालो किंवा अनावश्यक स्टेप्स केल्या. हे उदाहरण द्यायचं म्हटलं तर गर्भाशयाच्या पिशवीचं ऑपरेशन मी जेव्हा सुरुवात केली, मला साधारण 55 ते 65 मिनिट लागायचे. आज तीच शस्त्रक्रिया मी 35 मिनिटात करतो. काय बदल झालाय? रोबोट तर तोच आहे, सर्जन तोच आहे, पण मला टेक्नॉलॉजीने, आर्टिफिशियल इंटेलिजन्सने हे शिकवलं की मी 55 मिनिटात जेव्हा ऑपरेशन करायचो त्याच्यामध्ये काही स्टेप्स अशा करायचो ज्या टाळता येऊ शकतात, ज्या अनावश्यक आहे. आणि 3 वेळेस करण्यापेक्षा तीच स्टेप मी जर कधी 2 वेळेस केली तर तितकेच चांगले आउटकम्स मी देऊ शकतो. त्यामुळे सर्जरी केल्यानंतर आम्ही आमच्या सर्जरीचे व्हिडिओज पुन्हा जाऊन बघतो आणि ते बघत असताना त्या रिपिटेशन ऑफ स्टेप्स आपण टाळल्या तर पुढची सर्जरी जास्त चांगली होऊ शकते, जास्त फास्ट होऊ शकते, अनावश्यक स्टेप्स टाळता येऊ शकतात.
त्याच्यामुळे every profession is about learning आणि वैद्यकीय प्रोफेशन तर मी सांगेल रोज आपल्यातला विद्यार्थी हा पुढे असतो आणि आपण तंत्रज्ञान जे नवीन सायन्स आहे ते एक्सेप्ट करून त्याच्याबद्दल माहिती घेऊन पुढच्या रुग्णाला आपण अजून चांगल्यारीत्या कशी सेवा करू शकतो, चांगल्यारीत्या आउटकम्स, रिझल्ट्स कसे देऊ शकतो याच्याबद्दल बघायचं आहे. आणि त्यातलाच एक भाग असतो आमच्या ऑडिट्समध्ये की इतके पेशंट्स केलेले आहेत, ह्या पेशंट्सपैकी आता पुढे काय करायचं, आपण जे करत आलेलो आहे तेच कंटिन्यू करायचं का काही बदल करायचे. इरास प्रोटोकॉल हे शस्त्रक्रियेमध्ये खूप कॉमन टर्मिनॉलॉजी आहे, परंतु अनफॉर्च्युनेटली सगळेजण अजूनही फॉलो करत नाही. अन्ननलिकेच्या कॅन्सरच्या रुग्णांचं एक उदाहरण, मी आता जवळजवळ 25 वर्षांपासून अन्ननलिकेच्या शस्त्रक्रिया करत आलेलो आहे. अन्ननलिकेच्या शस्त्रक्रिया एक वेळेस मानल्या जायची की खूप कॉम्प्लिकेटेड, खूप मेजर सर्जरी आहे, जिथे रुग्णाला जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता खूप असते. 7 वर्षांपूर्वीपर्यंत जेव्हा मी अन्ननलिकेचे ऑपरेशन्स करायचो त्याच्यामध्ये छाती उघडली जायची, पोट उघडलं जायचं आणि गळ्यामधनं परत एक चिरा देऊन तिथे अन्ननलिकेचे टाके घेतले जायचे. पण मागच्या 7 वर्षांमध्ये अन्ननलिकेची शस्त्रक्रिया करताना मी एकाही रुग्णाचे छाती उघडलेली नाही. आम्ही वॅट्स तंत्रज्ञानाने करतो. वॅट्स म्हणजे फुफ्फुसाच्या तिथे दुर्बीण टाकून 3 छोटे छोटे होल्स करून दुर्बिणीच्या सहाय्याने संपूर्ण अन्ननलिका आजूबाजूच्या ग्रंथी काढून घ्यायच्या आणि मग पोटामध्ये दुर्बीण किंवा छोटासा चिरा देऊन जठरापासून नवीन ट्यूब तयार करायची आणि गळ्यामध्ये ती जोडून द्यायची. फरक काय झालाय, अन्ननलिका नवीन तयार करताना साधारण 200-250 टाके जे घ्यावे लागतात ते हाताने न घेता मशीन्सने घेता येतात. ज्या गोष्टीला 20 मिनिटं 25 मिनिटं लागायची ती गोष्ट आता 1-1.5 मिनिटामध्ये होऊन जाते. टाके एकसारखे असतात, लीक होण्याचे चान्सेस नसतात. आधी अन्ननलिकेचं ऑपरेशन केल्यानंतर फिडिंगसाठी पोटातनं नळी टाकली जायची, आता आम्ही ती न टाकता नाकातनंच नळी टाकून फिडिंग देतो. 7 दिवस उपाशी ठेवायच्या ऐवजी 24 तासानंतर नळी वाटे फिडिंग, आणि आता प्लॅन आहे चौथ्या दिवशी रुग्णाला तोंडावाटे फिडिंग करायची. हे सगळं काय शक्य आहे? कारण त्या अनुभवाच्या आधारे की आज वर्षभरात 50 पेक्षा जास्त अन्ननलिकेच्या सर्जरी जेव्हा आम्ही करतोय त्याचे रिझल्ट्स कसे. It is all about learning, it is all about improvisation. काल जे करत होतो ते चुकीचं होतं मी असं नाही म्हणणार, त्यावेळेस ते योग्य होतं, पण आज आपण त्याच्यापेक्षाही जास्त चांगलं करू शकतो. ह्या प्रोटोकॉल्स, ह्या गाईडलाईन्स आणि ह्या टीम वर्कचा सर्वात महत्वाचा केंद्रबिंदू कोण आहे तर तो रुग्ण आहे. आणि त्या रुग्णाची रिकव्हरी जास्त लवकर व्हावी, त्याचा त्रास कमी व्हावा आणि तो लवकरात लवकर घरी जाऊन आपल्या पहिल्यासारख्या सामाजिक आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी सक्षम राहावा या हेतूने केलं जातं. त्यामुळे सर्जरी is ever evolving असं आम्ही म्हणतोय. सर्जरी कंटिन्युअसली बदलत असते आणि हा बदल समाजाच्या रुग्णांच्या हिताचा असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. धन्यवाद.